नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
LOKSANDESH NEWS media private लिमिटेडच्या वतीने चॅनेलचे संपादक सलीमभाई नदाफ यांच्या मार्गदर्शनाखाली आज पुणे जिल्ह्यातील आमदार माधुरीताई मिसाळ यांची महाराष्ट्र राज्याच्या राज्यमंत्रीपदी निवड झाल्याबद्दल लोकसंदेश मीडियाचे पुणे येथील प्रमुख पारस मुथ्था यांनी प्रत्यक्ष भेट घेत त्यांचे अभिनंदन केले. यावेळी लोकसंदेश न्यूजचा 2024चा दीपावली अंक त्यांना देण्यात आला. दीपावली अंकाचे वाचन केल्यानंतर त्यांनी या अंकात प्रबोधनपर लेख असल्याचं सांगत त्यांनी या अंकाचं कौतुक केलं आहे. LOKSANDESH NEWS जिल्हा प्रतिनिधी पारस मुथ्था यांचा रिपोर्ट.
BHL channel news, Loksandesh, city India आणि आर भारत यांना आपण मंत्री पदावर आहेत याविषयी पक्षाच्या वतीनं व आपल्या वतीनं थोडक्यात माहिती द्या.
काही काल खातेवाटप झालेलं आहे. 5 खात्यांचा कार्यभार पक्षाने दिलेला आहे. खूप मोठा विश्वास टाकलेला आहे. माननीय एकनाथजी शिंदेबरोबर काम करण्याची संधी दिलेली आहे आणि पुढील काळात पुणे शहरासाठी आणि महाराष्ट्रातल्या त्याच्यासाठी युडीचं जिथे जिथे योगदान देता येईल तिथे मी देईन.
सर्व चॅनलच्या वतीनं आपल्याला पुढच्या कारकिर्दीस खूप खूप शुभेच्छा. हां.
आम्ही सगळ्या पत्रकारांथ्रू तुमचं मनापासून अभिनंदन करतोय की तुम्ही कॅबिनेट मंत्री झालात, त्याबद्दल. तर कसं वाटतं तुम्हाला?
मी राज्यमंत्री झालेली आहे <laughs> झालेली आहे आणि नाही पण खूप चांगलं आहे.
राज्यमंत्री झालात.
जबाबदारीची जाणीव खूप होतीये आणि खूप मोठे जबाबदारी दिलेली आहे. 6 खात्यांचा कार्यभार आहे. त्यामुळं काय काम करायचं आणि कसं आपण त्याच्यामध्ये पुढे जायचं हे सध्या थोडंसं त्या ह्याच्यामध्ये आहे.
बरं, पुढचं नियोजन वगैरे कसं काय आहे?
नाही, पुढचं नियोजन ज्या पद्धतीची जी खाती दिलेली आहे ते येणारी पुणे महानगरपालिका आहे त्या महानगरपालिकेच्या दृष्टीने आम्ही तिन्ही पण आज पुण्यातले जे काही मंत्री मुरली मोहोळजी आहेत, चंद्रकांत दादा आहेत, जे पालकमंत्री होतील ते आहेत, सगळे बसून एक नियोजन पुण्यासाठीचं करून त्या पद्धतीची डेव्हलपमेंट पुण्याची करायची असं आता तरी आम्ही ठरवलेलं आहे आणि खूप चांगल्या पद्धतीने पुण्याच्या विकासामध्ये आम्ही योगदान देऊ.
बरं, वाहतुकीच्या दृष्टीने वगैरे काय म्हणजे?
ट्रान्सपोर्टचं खातं पण आहे. तुम्ही माहिती आहे की वाहतूक व्यवस्था पुण्याची पण आता बऱ्यापैकी आपण मेट्रो, आपण आता रिंग रोड पण प्रस्तावित आहे, तर रिंग रोडचं काम जसं लवकर होईल. आता जसे आपले ब्रिजेस झाले, जसं चांदणी चौकचा ब्रिज आपण हे केला, भारतीय जनता पार्टीच्या काळामध्ये आपण वाहतुकीचं बरंचसं समस्या सोडवत आणलेली आहे. जसं तुम्ही म्हणता जसं मेट्रोच्या लाईन्स पुढच्या 2 वर्षात सुरू झाल्या, तर ह्या सगळ्या गोष्टी किंवा आपण कॅनॉल बंदची योजना करतोय, तिथून आपण जर काही रोड करू शकलो तर ह्या गोष्टीने आपण पुण्याची वाहतूक पण सोडवू. त्याचं पण एक नियोजनबद्ध प्लॅन करण्याचं आता चालू आहे.
मागे आपली एक मुलाखत झाली होती, त्याच्यामध्ये तुम्ही स्त्री शक्तीच्या म्हणजे महिलांच्या काही बाईट्स घेतल्या होत्या की जेणेकरून म्हणजे त्यांच्या काय काय समस्या आहेत, तर त्या दृष्टीने म्हणजे कसं काय?
हो हो हो, ते माझ्या पूर्णपणे लक्षात आहे. जवळजवळ पूर्ण पुणे शहरामध्ये एक 100 महिलांसाठीची स्वच्छतागृह पूर्ण स्वच्छ राहतील अशी स्वच्छतागृह बांधण्याचा प्लॅन आहे आणि त्या पद्धतीने पुढच्या काळामध्ये मी ते पूर्ण करेन. तुम्हाला
आपलं पुणे विद्येचे माहेरघर असं ओळखलं जातं. तर तुम्ही विद्यार्थ्यांसाठी काय संदेश देऊ शकता, की तुम्ही त्यांच्यासाठी काय वेगळा प्लॅन वगैरे काय करू शकता?
एज्युकेशनमध्ये मी राजकारणात येण्याच्या आधीपासून शिक्षण क्षेत्रात मी काम करते.
हो. <chuckles> हो, काम केलं.
अजून पण माझी स्वतःची पण इन्स्टिट्यूट आहे आणि मला असं वाटतं की त्यांना संदेश देण्यापेक्षा त्यांचा उपयोग आपल्या प्लॅनिंगमध्ये करून घेणं, नवीन नवीन त्यांच्या मनातल्या ज्या कल्पना आहेत त्यांचा उपयोग आपण करून घेणं या दृष्टीने, कारण पुण्याचे कितीतरी अंडरपास किंवा जे ब्रिजेसचे ज्याचे प्लॅन आहेत किंवा मेट्रो स्टेशनचे कितीतरी प्लॅन जे होते ते पहिले माझ्या स्टुडंट्सनी करून दिलेले आहेत. तर त्यामुळे मला असं वाटतं की त्यांना मी सहभाग करून घेईल या सगळ्या प्लॅनिंगमध्ये.
आणि आता आपलं कलाग्रामचं तर आपण उद्घाटन केलेलंच होतं, तर ते काम कुठपर्यंत म्हणजे कितपत?
हे काम त्याचं पूर्ण झालेलं आहे. आता फक्त आपल्याला फुलांचा एक कट्टा त्याच्यामध्ये अजून ऍडिशनल एक काम करायचंय त्याचं, ते पण लवकरात लवकर सुरू करू आपण. आणि कलाग्राम लोकांच्या सेवेत तर आहेच आहे, तुम्ही बघितलेलं आहे की खूप मोठ्या प्रमाणामध्ये लोकांना तिथे आवडतात, लोक तिथे बघायला येतात.
तुम्हाला पुन्हा एकदा आमच्या सर्वांच्या वतीने खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
Thank you. <chuckles>